कन्हैयाचं डायमंड वापरा तुम्ही, त्याचा पण तुम्हाला नक्कीच फायदा भेटेल. नमस्कार, माझं नाव सौरभ शहाजी काळे, राहणार जिन्नर, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव येथील रहिवासी असून आज आता जवळजवळ 4 ते 5 वर्ष झालं मी कन्हैयाचं डायमंड चारतोय. तर आपल्याला चांगला फायदा झाला आहे. पहिलं आपण एक सरकीन खापरी पेंट चारीत होतो, पण त्यात काय आपल्याला परवडा नाही गेलं, म्हणून ही दूध व्यवसाय करायचा आपल्या डोक्याच्या बाहेर चालला होता खेळ. पण पुन्हा ते कन्हैयाचे साळुंके साहेब आपल्याला भेटले जाता जाता इथं रोडटच आपला कोटा आहे, त्यांचं मार्गदर्शन त्यांना केलं. ते म्हणले आपलं पशुखाद्य वापरून बघा एकदा. मग त्यांना बरं म्हणलं मी, मग वापरायला चालू केलं, ते रिझल्ट आपल्याला आला चांगला. मग ते जे कंटिन्यू 2017-18 पासून जे आपण चालू केलंय ते अजून कंटिन्यू तेच चालू आहे आपल्यापाशी. त्याचा फायदा म्हणजे असा की गाय गाप जायला काय अडचण नाही, टायमिंगला एक वर्षाच्या आत आपलं वेत होतंय. पुन्हा फॅट दुधात वाढ, फॅट SNF चांगलं लागतंय, भाव 1-2 रुपये जास्त पडतंय बाकीच्या पशुखाद्यापेक्षा. हे कन्हैयाचं जर डायमंड वापरलं तर 1-2 रुपये त्यात नक्कीच वाढ येते <clears throat> दरामध्ये आपल्याला. आणि गाय ही गाय गाप जायला काय अडचण राहत नाही, प्रकृती त्यांची चांगली राहते. आता डॉक्टर पहिलं आपल्याला काय व्हायचं, गायचं गाप जायची नाही, सारखंच तिला काहीतरी व्हायचं आजार हे ते. मग आता ती चालू केल्यापासून म्हणजे आपण फक्त डॉक्टरचा आपला संपर्क फक्त गाय लावाय पुरताच, नाहीतर डॉक्टरचा ना आपलं काय म्हणजे हेच नाही, विषयच लागत नाही त्याचा, आता डॉक्टरचा विषयच येत नाही. बाकीच्या भागातील दूध उत्पादकांना सांगतो की हे कन्हैयाचं डायमंड वापरा तुम्ही, त्याचा पण तुम्हाला नक्कीच फायदा भेटेल काही ना काही. दुधात वाढ होईल, तुमचे गाय गाप जायची जात जे नाही ते सारखं सारखं फिरते, ते एकदा लावली की राहणार.